नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all rounder या चॅनल आपलं स्वागत आहे. ठीक आहे, न्यूज बुलेटिन प्रसिद्धीपत्रक आजचं नवीन प्रसिद्धीपत्रक त्या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, चला या ठिकाणी बघू. हां, तर या ठिकाणी बघा आजचं नवीन प्रसिद्धीपत्रक आहे. 50%च्या जागा आहेत रिक्त राखीव जागा 2017ची जी TET झाली होती, त्याचबरोबर 2019 जागा सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. जसं कालचं जर 25 तारखेचं आपण प्रसिद्धीपत्रक पाहिलेलं आहे, ठीक आहे, आज 26 तारीख आहे आणि 26 तारखे न्यूज बुलेटिन त्या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक आले, सविस्तर आपण पाहूया. ओके, चला एकदा कमेंट करा, आवाज येतोय का क्लिअर? चला हाय सर्वांना हाय मित्रांनो. ओके, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेममुळे उशीर झालेला आहे, लेक्चरला हरकत नाही. TET score 113 आहे, OBC general board TET pass. Goraksha ते सुतार 100% सांगतो, इथं 100% सांगत नाही, पण इथं 100% सांगतो, 113ला तुमचं नक्की त्या ठिकाणी काम आहे, काळजी करू नका, नक्की नक्की असणार आहे. ओके, चला तर बघा या ठिकाणचं आता जर पाहिलं तुमचं तर या राखीव जागा त्याचसोबत 2023 म्हणजे आपली जी TET झालेली आहे आत्ताची नवीन पहिल्या 11,085 जागाची जी निवड झालेली आहे या जागेसोबतच लक्षात असू द्या, ह्या ज्या 2017चा जो टप्पा होता रिक्त होता आणि तो कोर्टामध्ये त्या ठिकाणी काय होता, कोर्टामध्ये तो प्रलंबित झालेला आहे. तर सविस्तर त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता तुम्ही पाहिलं पण असेल, महान्यू अपडेट आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला मी सविस्तर दिलेला आहे त्या ठिकाणी. आता बघा 2017 आणि 2019 मधले त्या 50% रिक्त जागा आजचं नवीन प्रसिद्धीपत्रक काय आहे त्या ठिकाणी. तर बघा हे तुमच्या समोर आहे 26/4/2024चं न्यूज बुलेटिनचं प्रसिद्धीपत्रक. ठीक आहे, यामध्ये काय दिलं, शिक्षक भरती 2017 दिसतंय का? ठीक आहे, चला कमेंट करा, कमेंट घेतो मी तुमच्या सर्वांचे कमेंट घेतो, काळजी करू नका. शिक्षक भरती 2017 साठी सन 2019 मध्ये जाहिरात दिलेल्यापैकी ज्या जिल्हा परिषदेच्या 50% रिक्त पदभरतीची कार्यवाही झाली आहे त्या पदभरतीच्या वेळी राखून ठेवण्यात आलं. बघा 2017ची जी एक्झाम झालेली ऑलरेडी जागा पण भरलेल्या आहेत, परंतु काही प्रलंबित आहे. काही जागा त्या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या, राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत, त्या जागेसंदर्भात आहे. आता बघा हां, त्या पदभरतीच्या वेळी राखून ठेवण्यात आलेल्या 50% जागाबाबत शासनाकडे पुढील प्रक्रिया करण्यास आवश्यक प्रस्ताव व माहिती सादर करण्यात आलेली आहे. यावर शासन स्तरावर निर्णय झाल्यानंतर पुढील जी प्रक्रिया आहे ती करण्यात येईल, लक्षात असू द्या. आता यामध्ये मुद्दा काय बघा, ह्याच्या 50% जागा रिक्त होत्या ज्यामध्ये राखीव जागा ठेवण्यात आल्या होत्या.
याची कार्यवाही झालेली आहे, परंतु त्या ठिकाणी 50% अजून जागा त्या ठिकाणी राखीव होत्या. बघा 2000 तुम्ही जर पाहिलं असेल 17 TET झाली, 2019ला जी जाहिरात काढली त्यांनी तर जाहिरातीच्या अर्ध्या जागे भरलेल्या आहे, त्याच्या 50% जागा आहेत. तर शक्यता आहे त्या ठिकाणी 2017च्या कमी आहे, परंतु 2023मध्ये ज्या रिक्त जागा आहेत अजून त्या ठिकाणी मी तुम्हाला तेच सांगितलेलं आहे. 2023ची जी TET exam आहे त्यातला दुसरा टप्पा असणार आहे, त्यामध्ये पहिल्या टप्प्याच्यापेक्षा जास्त जागा असणार आहेत. एक रिक्त जागा, दुसरे जॉईनिंग न केलेले, गैरहजर, खूप अनेक जागा आहे, त्यामुळे 100पर्यंत तुमचं त्या ठिकाणी नक्की कटाव असणार आहे. चला सूरज कुमार आहे, काय म्हणता कन्व्हर्टेड राऊंडमध्ये किती मार्कांनी लिस्ट लागू खाली येईल? बघा कन्व्हर्टेड राऊंडला जास्त मार्काने खाली येणार नाही, परंतु दुसरा जो टप्पा आहे, दुसरा जो राऊंड आहे त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी कट ऑफ आहे ते कन्व्हर्टेडपेक्षा खाली येणार आहे आणि पहिल्या लिस्टपेक्षा तर खूपच कमी येणार आहे. चला गीते काय म्हणतात त्या ठिकाणी? ठीक आहे, लेक्चर आवडलं तर लाईक करून द्या. दुसरा मुद्दा बघा, अभिज्ञता धारकामध्ये संभ्रम अथवा निराशा. चला हे काही महत्त्वाचं नाही त्या ठिकाणी. त्यांचं म्हणणं आहे की जे वेगवेगळे त्या ठिकाणी यूट्यूब आहे, सोशल मीडिया आहे, टेलिग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, इथं जे काही मेसेज व्हायरल होत आहे, निगेटिव्हिटी पसरवणारे मॅसेज, तर त्यापासून सावध राहा. न्यूज बुलेटिनला जी काही माहिती ती परफेक्ट आहे आणि त्याच्यावर विश्वास ठेवा. तर हे न्यूज बुलेटिनचंच तुम्हाला दिलेलं आहे. 2017च्या ज्या 50% जागा राखीव होत्या त्याच्या संदर्भात आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, म्हणून तुम्हाला सांगतोय 2023ची जी TET exam दिली होती बघा, ज्यांनी दिलेलं आहे 2023ची TET exam, ठीक आहे, या TET म्हणजे आत्ताची पहिली जी लिस्ट 11,085 जागाची झालेली आहे. तर दुसरा जो टप्पा असणार आहे मित्रांनो, दुसरा टप्पा यामध्ये एवढ्या जागापेक्षा बघा कन्व्हर्टेड सह, बघा कन्व्हर्टेड सोडून, कन्व्हर्टेड म्हणजे ज्या जागा आहे ना ह्या जागा सोडून दुसऱ्या टप्प्यामध्ये ह्या 11,000 प्लसमध्ये जागा असणार आहे. त्यामुळे दुसरा टप्पा महत्त्वाचा आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी काय होणार आहे तर कट ऑफ कमी येण्याचे खूप मोठ्या प्रमाणात चान्सेस आहेत. 100 मार्कावाला जनरलचा मुलगासुद्धा त्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यात लागू शकतो. त्याचबरोबर कार्यवाही सुरू आहे TET 3ची, TET 3ची सुद्धा त्या ठिकाणी कार्यवाही सुरू आहे. आणि कन्व्हर्टेड राऊंड तुमचा याच आचारसंहितेमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या टप्प्यामध्ये होण्याचे चान्सेस जास्त आहे. कालचं तुम्हाला 25 तारखेचं मी जर न्यूज बुलेटिन प्रसिद्धीपत्रक जर पाहिलं असेल तुम्ही, तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की बघा यासोबतच पुढील निवड प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे पहिल्या टप्प्यात जे 11,085 आहे त्याच्यासोबतच बाकीची प्रोसेस सुरू होणार नाही. म्हणजे तुमचा कन्व्हर्टेड राऊंडसुद्धा शक्यता आहे की याच आचारसंहितेमध्ये आणि याच लोकसभेच्या निवडणुकीच्याच टप्प्यामध्ये असण्याचे चान्सेस जास्त आहेत कन्व्हर्टेड राऊंडसुद्धा. ठीक आहे, काय स्कोर आहे तुमचा? जनरल बोथ आहे 113 होईल ना, सुतार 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 होईल त्या ठिकाणी. 113 मार्क आहेत, नक्की होईल, नक्की होईल, काळजी करू नका, हो असणार आहे त्या ठिकाणी.
ठीक आहे. हां, लेक्चर आवडतं लाईक करून द्या. आणि आजचं न्यूज बुलेटिनमध्ये तुम्ही जर पाहिलं त्या ठिकाणी तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. दाखवतो तुम्हाला एक सेकंड, आपण वेबसाईटला डायरेक्ट जाऊया. ठीक आहे, बघा या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटवर नेतोय. बघा <clears throat> या ठिकाणी ही वेबसाईट आहे न्यूज बुलेटिन. इथं दिसतंय 25 तारखेचं सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहिलं होतं. आता 26 तारखेचं त्या ठिकाणी दिलेलं हे आजचं आहे. ठीक आहे, 26 डिटेल या ठिकाणी आहे. PDF open केलेली आहे. ठीक आहे, डाउनलोड करून घेतली पुन्हा एकदा, तुमच्या लक्षात इथं येऊन जाईल. सेम सेम तुम्ही सुद्धा बघू शकता. हां, PDF आहे, सेम तुम्हाला दिलेला आहे, सेम तेच आहे. आणि आता जसं त्यांनी पहिल्या टप्प्यात डेली 1-2 दिवस 1-2 दिवसानुसार न्यूज बुलेटिनला प्रसिद्धीपत्रानुसार संपूर्ण माहिती, पुढची कार्यवाही काय आहे, काय करता हे दिलेलं आहे. तसं 2 दिवसात दर दिवस सांगता येत नाही. 26 उद्या तर येणार नाही, 27 28 येणार नाही, 29 30ला पुन्हा न्यूज बुलेटिनमध्ये असणार आहे. कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सुद्धा तुमचं त्या ठिकाणी 1 ते 2च्या दरम्यान तुमच्या कन्व्हर्टेड राऊंडसुद्धा न्यूज बुलेटिन नवीन माहिती त्या ठिकाणी असेल. ठीक आहे, चल थांबतोय. ओके, काही प्रश्न असतील तर नक्की तुमचे त्या ठिकाणी महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा जो ग्रुप आहे, या महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामच्या ग्रुपला त्या ठिकाणी जॉईन करून घ्या सर्वजण. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे. MPSC inside नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, MPSC inside नावाचं. ठीक आहे, तर हे टेलिग्राम चॅनलसुद्धा त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. चला थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.